शेवटी तोच दिवस आला ज्याची एक वर्ष पुन्हा पुन्हा आपण वाट बघत असतो, तयारीला लागत असतो गणरायाची. हा आज आहे एकोणीस तारीख आणि आपले श्री गणरायाचं आगमन झालं आहे कोकणातले आराध्य दैवत. आणि आज कोकणामध्ये जय्यत, आता संपूर्ण महाराष्ट्रभर जय्यत जल्लोष असतो, पण कोकणामध्ये प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात असतो, कारण मुंबईकर येतात गावाला आणि बघितलात की गावावरून ट्रेनच्या ट्रेन, गाड्याच्या गाड्या भरून येतात सण समारंभ उत्साह साजरा करण्यासाठी. आणि तयारी झालेली आहे, माझ्या घरची पण तयारी झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या mi kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, ॲक्च्युली दोन तीन दिवस डेकोरेशन करत होतो आणि त्या डेकोरेशनच्या दरम्यान व्हिडिओ डेली ब्लॉग करायलाच नाही जमलं. त्याचं कारण की सामान आणा, हे आणा, ते आणा, एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबलच नव्हत्या होत. काय काय गोष्टी मी क्लिप व्हिडिओ काढून ठेवलेल्या, पण त्यांना लिंक टू लिंक लागत नव्हती, स्टोरी बनत नव्हती आणि व्हिडिओ प्रॉपर बनत नव्हते. आडम तडम टाकून फायदा नाही, म्हणून काय केलीच नाही. आज गणपतीचीच डायरेक्ट सुरुवात करतोय गणेशोत्सवाला. तर डेकोरेशन वगैरे मस्त केलं आहे, तुम्हाला पण के कसं केलं आहे तर नक्कीच सांगा. केलं आहे प्रयत्न केला आहे छोटासा, पण कसा आहे तो सांगा. ह्याच्या अगोदर जातोय मी गणपती आणायला, काका वगैरे गेलाय पुढे, मी पण बाईकने जातो. गणपती वगैरे आणून झाल्यावर दाखवतो डेकोरेशन कराय कसा आहे तो. मी यायच्या अगोदरच गणपती आणून ठेवलेला इकडे. हा काय निसर्ग झालाय, नजारा झाला, आकाश बघा नाही असा. सकाळ सकाळ कोंबडा हरवलेला आहे. आमचं इकडं घर सजलेलं आहे, लाइटिंग बघा, स्वप्न सुंदरी अंगण्यात आहे आपली घर. इकडं आजीबाई, आजीबाई काय,
पाहिजे लाव जरा. आजीबाई काय दोन्ही
चला इकडं गणपतीचे पावलं सारवलेलं आहे घर. आई आलेली आहे देवपूजा करून, मम्मी पण आलेली आहे मुंबईला, मग गावाला आले.
मुंबईला का गावाला?
मुंबई आहे, मुंबई आठवते मला.
गावाला आलं तर सुंदर उदर झालाच नाही.
हो काका आले तिकडं, काका पण तयार झालेले आहेत मस्त. गणपतीची ही पावलं आमच्याकडे असतात शेणाच्या जमिनीवर, सगळीकडेच असतात, पण ही पावलं जेव्हा गणपतीची उमटतात तेव्हा गणपती बाप्पा येतो. बाय the way, इकडे डेकोरेशन केलेलं आहे, कसा केला आहे कमेंट करून सांगा. खूप मेहनत लागले. वरती आकाश आकाश बनवलेलं आहे. जरा काल हे लाईट घालवा ना ती, ती पण घालवा. हा बघा, हा असा डेकोरेशन केलेला आहे मस्त एक डेकोरेशन कसं आहे सांगा. समोरून आहे असं. आमच्या घरी गणपती कवर दोन्ही पण असतो आणि अशा प्रकारे आहे. दापोलीत आलोय, पेढे वगैरे घ्यायचे होते, हार वगैरे, त्याच्यासाठी. काल एवढी गर्दी होती ना बेफाट, काय सुधरत न काल पाय ठेवाय जागा नव्हती. आणि हा डेपोच्या समोरचा भाग आहे, इथं तर एवढी ट्रॅफिक होती. नमस्कार, बरं आहेत ना? तर हा डेपो आहे आणि आज एवढी काहीच नाही, आज पूर्ण दापोली खाली आहे, कारण सगळ्यांच्या घरी गणपती आहे आणि लवकर आलोय, साडेआठलाच आलोय दापोलीमध्ये. आज दिवस सकाळी पाच वाजताच उगवलेला आहे माझा. उठलोय पाच वाजता, सगळी तयारी वगैरे केली, फुला काढली जाऊ वाडीतली फुला जाऊन नाहीशी केली सगळी. चला आता इकडे पेढे घेतलेले आहेत, चॉकलेट घेतलेली आहेत आणि हार घेतलेले आहेत.
कुठे चालला काका?
म्हशी ऐकलायला जावा.
ब्रह्मणे स्वाहा. उत्तराभोजन समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि. परत एकदा गंधक्षत गंधफुलवाले तरी झालं. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. देवाला
देवाला.
सर्वोपचारार्थे नमस्करोमि. आणि पहिल्या वेड्यावरती पाणी सोडायचं डावीकडच्या कुठल्याही.
आता कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी गणपती आलेले आहेत आणि प्रत्येकजण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आतुरलेला गणपती आणण्यासाठी. म्हणजे वर्षानुवर्ष जसा गणपती बाप्पा विसर्जन होतो तसाच पुढच्या वर्षाच्या आठवणीत किंवा तयारीला लागतो की पुढच्या वर्षी बाप्पा कधी येणार आणि ह्या वर्षी जर पुढच्या वर्षी बाप्पा आला की अशा अशा पद्धतीने तयारी करायची आणि त्याची सेवा करायची. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा करत असतो. कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी चालीरीती वेगवेगळ्या आहेत प्रत्येकाच्या. आता आता कोकणामध्ये नाच, सगळ्या बाऱ्या ह्या गोष्टी चालू झालेल्या आहेत. आता प्रत्येकाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघता येईलच. माझ्यासुद्धा आमच्या गावची काही परंपरा असेल तर ते सुद्धा दाखवणार आहेत. पण प्रत्येकजण हा गणपती बाप्पाच्या भक्तीत रमलेला असतो. गणपती बाप्पा आले म्हणजे कोकणकरांचा पूर्ण जीव. गणपती बाप्पा, शिमगोत्सव, बाकीचे सण उत्सव म्हणजे कोकणी माणसाचे पूर्ण जीव असतात. गावाला किंवा मुंबईला आपले संसारामध्ये सगळे मग्न असतात, कामामध्ये असतात, पण ह्या पाच सहा दिवसात गणपती बाप्पामध्ये टेन्शन विसरून एकत्र येऊन उत्साहाने हा सण समारोह साजरा करतात. आता चला, देवपूजा झालेली आहे, बाप्पाची पण पूजा झालेत. इकडं सिल्वर प्ले बटन आपला बाप्पाच्या बाजूला आहे. लाइटिंग बघा वरतून. आणि इकडं मोदकाची तयारी चालली. कोणाकोणाला येतो बनवता? सगळ्यात सगळ्याच बसल्यात, एक दोन तीन चार पाच जणी मोदक बनवायला बसल्यात. झाले की नाही? एकवीस एकवीस मोदकांचा निवेद आहे आणि बाकीचे आम्ही खाणार काय?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. हो. एक भंडारा
एक भंडारा आहे पावसाला. तिकडं पाणी उकडतोय कारण उकडीचे मोदक आहेत सगळे. हा झाले. आर्याने बघा कसा बनवला आहे.
पेना बाबू.
प्रेरणाचा होता अजून. प्रेरणाचा बर्थडे आज,
सगळ्यांनी विश करा.
सगळ्यांनी विश करा. आणि
केस कसं झाले?
मम्मीचा बघा
हे
आता येणार नाही बरोबर ना, आता वाकडा येईल.
हा माझा आहे. हा मी बनवलाय.
हा प्रेरणाचा मोदक आहे.
आणि हा माझा आहे.
हा मी कराय बसू काय?
हे हा.
माझे
मी बसू?
आमच्या दादांचे लाट्या मस्त.
वेगळे ठेव. माझे पण वेगळे ठेव.
हा मांजर मस्त झोपले इकडं.
आता आता तिकडे ठेवते मी.
आता आठ दहा दिवस मच्छी नाही ना, म्हणून आता तिचा मुडाप आहे.
चल इकडे तिकडे.
आणि
हा वरचा टावेल काढ.
मोदक मोदक आता चुलीवर ठेवायचे आहेत.
तुला घेऊ नका माझा मग.
पहिला जुना भांडा होता ना मोदकाचा, आहे तांब्याचा होता ना?
हो. हो, तांब्याचा. वर कान नाही त्याला. आता बदलून घ्या.
हम्म.
ही घे, तवा घे तो.
हा तांब्याचा मस्त मोदकाचा स्पेशल भांडा होता तो.
एकच पाहिजे मोठा एक.
हम्म. मोदक आता होतील. जोपर्यंत देवाला
थोडस पाणी मारलं का लगेच हे होतात. तवा ठेव.
जोपर्यंत देवाला नैवेद्य नाही दाखवत तोपर्यंत मोदक खायचे नसतात. मग नंतरला आहे तूप बीप आहे की नाही असा मोदकावर सोडायला?
हाय हाय हाय
ए मम्मी, केशर नाही ना आणला?
हाय.
मग काढणार कधी?
केशव काका खाली आहेत.
केशर बोलते ती, केशव काका नाही बोलत.
अच्छा हा
कलर.
च्या मारी बाहेर ऊन बघा कसला पडलाय, बेकार ऊनच ऊन, असं वाटतं उन्हाळा आहे.
झाली मोदकची तयारी झाली, मोदक पण झालेत एकवीस मोदक.
एकवीस
इकडं काय करते आई?
भंडारा पोसायला.
भंडारा म्हणजे पावसा गणपतीला ओवसात ना, गौरीला ओसणं वेगळं आणि गणपतीला ओसणं वेगळं.
हम्म.
भंडारा बघा कसा केलेला आहे, तुमच्याकडे असा करतात का नक्की सांगा.
बाप बापे ओसा.
बापरे, हा भंडारा पण इथला खायला मजा येते, मस्त लागतो. आणि ह्या काय शेंगा,
शेंगा.
शेंगा. तिकडं त्या डोंगराच्या पलीकडे पाऊस पडतोय बघा, इव्हन तिकडे पण पडतोय यार, त्या डोंगरात पाऊस पडतोय. हा बघा वातावरण आबरट झाला पुरा, ऊन होता आता झाला. आता बघा आमच्या घरात गणपती, या घरात गणपती, इकडं घरात, पलीकडच्या घरात गणपती, वरती घरात गणपती, खाली घरात. कोकणातल्या प्रत्येकाच्या घरात गणपती असतो, क्वचित काय काय घरांच्यात नसतो. प्रत्येकाच्या कुटुंबात, कुटुंब प्रमुखात घ गणपती असतोच असतो.
ते सगळं ते स्टार्ट उचलून.
कोणा मोदक पाहिजे?
मला एक मोदक, एकच. देवेंद्र दादाला पण पाहिजे.
तर मित्रांनो जेवलो आज, जेवणामध्ये वरण भात होता, बेरड्याची भाजी, आणि जेवून मस्त की झोपलो थोडा थोडा एक दीड तास झोपलो, कारण झोप कंप्लीट पाहिजे होती, कारण सकाळी उठलेलो लवकर. सकाळी जर लवकर नाही उठलो तर वाडीतली जो फुलं गायब होतात, म्हणजे फुलं वगैरे काढण्यासाठी उठावंच लागतं आणि सणासुदीचा लवकर उठावंच लागतं. जर आपल्या घरात जबाबदारी असेल तर जबाबदारी सोडा, पण ही लहानापासूनच सवय झाली आजोबांपासून. आजोबा लवकर पहाटे उठवायचेत आम्हाला, म्हणजे पाचच्या नंतरला सगळ्यांना उठा रे उठा उठा चालूच करायचे. म्हणजे गणपती बाप्पा तर घरी आलेत आपल्या, हळूहळू येतीलच व्हिडिओ. आता ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असं नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा, आंब्याचा बाटा, गणपती बाप्पा मोरया.